जनसेवक म्हणजे जनसेवेतून राष्ट्रनिर्मिती. काळुस्ते गावात बैलपोळा सण मोठ्या आनंदोत्साहात साजरा. कृषीप्रधान संस्कृतीमधील महत्त्वाचा सण बैलपोळा. वर्षभर बळीराजाच्या खांद्याला खांदा लावून काबाड कष्ट करणाऱ्या इमानी अशा बैलांप्रती सद्भावना व्यक्त करण्याचा दिवस बैलपोळा. कष्टाशिवाय मातीला, बैलाशिवाय शेतीला अन बळीराजाशिवाय देशाच्या प्रगतीला पर्याय नाही. कष्ट हवे मातीला, चला जपूया पशुधनाला, या उक्तीप्रमाणे जगाचा पोशिंदा अन्नदाता असलेल्या बळीराजाच्या कष्टाचा प्रामाणिक वाटेकरी, सच्चा साथीदार असलेल्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा सण म्हणजे बैलपोळा. इगतपुरी तालुक्यातील काळुस्ते येथे बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सर्व शेतकऱ्यांनी ढोल ताशांच्या गजरात बळीराजाची मिरवणूक काढून मोठ्या संख्येने सहभागी होऊन आनंद व्यक्त केला. काळुस्ते येथील श्री मारुती मंदिर येथे मंदिराला दरवर्षाप्रमाणे बळीराजाला सलामी देण्यात आली. त्यानंतर काळुस्ते येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मैदान येथे शिवसेना गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे यांच्या प्रेरणेतून बैलपोळानिमित्त सुंदर सजावट असलेल्या डांगी खिल्लारी बैलजोडींना आकर्षक बक्षिसे व ट्रॉफी देण्यात आली. यावेळी इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार श्री काशीनाथजी मेंगाळ साहेब, इगतपुरी तालुका शिवसेना विधानसभा संपर्क प्रमुख कुंडलिक पाटील जमदडे, शिवसेना वाहतूक सेनेचे तालुका प्रमुख संजय खातळे, शिवसेनेचे काळुस्ते गावाचे शाखा प्रमुख भास्कर आहेर, इगतपुरी तालुक्याचे आदिवासी युवा नेते सोमनाथभाऊ घारे, घोटी शिवसेना शहर प्रमुख गणेशभाऊ काळे, संदीप गवारी, राजेंद्र घारे यांच्या वतीने बैलपोळ्यानिमित्त प्रत्येक बैलजोडीला ट्रॉफी बक्षीस देण्यात आली. तसेच या प्रसंगी काळुस्ते येथील मदन घारे, मंगळू गावंडा, दामू गावंडा, सुरेश घारे, दिनकर इदे, काळू गावंडा, काळुस्ते गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी चेअरमन, सदस्य यांसह सर्व गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशा नवनवीन महत्त्वाच्या बातम्यांसाठी आपल्या जन सेवक मराठी न्यूज चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.